हे उलथं नाही, ठेवा ठेवा इथं. हां, ते तवा, ते काठवत हळूच ठेवा, फुट काठवत ते. हा, ते उलथ तवा कोपऱ्या घ्या. हा, ठेवा तिथं. हे उलथनं याच्यावर ठेवा. वा वा. हा, हे झाकण आहे त्याचं, ठेव. हा, हा, छोटं भांड आहे, तांब्या आहे. हा, हे काय आहे? हे चटणी कुटायचं आहे उकळ. हे पराते, भाकरी करायची. वा वा वा. हा, ठेवा. आणि हे हे ते नको, हे घे वरचं. हं, हे मोठा तांब, चांगलं धर पडन. हां, हे काय आहे? तांबे, मोठा तांब्या. हां, गडू गडगी आहे चांगली. हां, घ्या घ्या घ्या. हे इकडं सरक थोडं. हां हां हां, हे घे. हा, हे पण तांब्या आहे, भांड आहे, घागर आहे पाण्याची. हा, भांडे आहे पाण्याचं. हा, वा वा. हा, आणू आपण. हा, हे हे झाकण ठेवायचं. घ्या घ्या, हळूच ठेवा याच्यावर, इथं ठेवा खाली. हे काय आहे? हे काय आहे बाई? काय आहे हे? चटणी ठेवायचं आहे का? हा, वा वा वा. हे हा, धर, चांगलं धर. हा, हे छोटा माठ आहे. हां हां, हे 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 घे, ते नाही, हे घे. हां, हे ते पण छोटा. हां हा, पाणी देतो बिट्टू, ताईला पाणी दे रे, तहान लागली. हां, हे काय बाई हे? हां, हे पण चांगला माठ आहे, ठेवा. वा वा वा. आणि हे काय आहे? हे पण बोळकं आहे. वा वा वा. खूप भांडे आणले. भांडे कुणी केले बाई? बाबांनी केले. वा वा वा. हे काय बाई? हां,
गॅस लावायचे.
चूल आहे नाही का? भट्टी, गॅस. हा, गॅस लावायचं, बरोबर आहे. हां, चूल. हां, हे हे बघ, हे बघ, दादानी पाणी आणलं तुला, पाणी पिया बघ. हा, खूप जड आहे, दोन्ही हाताने धरायचं असं. हा, हे काय? चहाची किटली. चहा ठेवायचा ना, असा वाटायचा भडभड भड. हां, ठेवा खाली ठेवा. हां, हे काय? चहाची किटली. यात चहा टाकायचा आणि ठेवायचं. आणि याचं झाकण कुठे बाई? याचं झाकण, झाकण हा इथे. हा, हो हो, याचं झाकण चहाचं हे असं ठेवायचं. झालं. हां, हे हे त्याचं झाकण आहे.
हे याचं छोटं आहे ना, त्याचं छोट्या भांड्याचं छोटं याचं असन, याचं हे. हा हा हा, बसलं बरोबर, बसलं बा, बराबर बसलं. थांब थांब, ते घे ते. हे मधीच वडील की फुटत असतं. घे ती चूल, घे चूल. हां हां, ते आपटू नये. हां, राहू दे, ते घे चूल ठेव. हां, मातीचे भांडे काळजीपूर्वक घ्यावं लागतं. दोन गॅस शेगडे. हा हा हां हां हां. हे चटणी कुटायचं हे खल. हां, त्याच्यात हे छोटे खलबत्ते. हां, हे असे ठेवायचे त्याच्यात. घे ना हे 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 घे, हे बघ हे. हा हा, खलबत्ता. हा हा हा, असं कुटायची चटणी. हा, ठेवा ठेवा ठेवा, फार छान. हां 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 हां, ते भांडं पाण्याचं माठ. हां, हे ते पण पाण्याचा मोठा माठ आहे. वा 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 वा, किती भांडे झाली. वा वा, अयो. हा हा, ठेवा. हा हा हा, हे रांजण पाण्याचा, पाण्याचं रांजण. हां, हे असं जे काय काय. हा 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 हा, जे मोकळे ते अगोदर घ्यायचं. हां, हा, वा वा, हे गडू तांब्या, हे कलश, हे फ्लावर पॉट असून याच्यात फ्लावर पॉट ठेवायचं. वा वा, फ्लावर ठेवायची त्यात. छान छान. हे काय, हे मोठा माठ आहे, माठ. हा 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 हा, याच्यात पाणी भरून ठेवायचं. हा हा हा, हे याच्यावरचं झाकण आहे ते. ठेवा ठेवा, याच्यावरचं असं नाही, याच्यावरचं असून. हा हा, हे ठेवा ठेवा. वा वा वा, लयच भारी. <laughs> अरे वा, बघ बघ, वा वा वा, किती किती भांडे आले. हळूच घ्या घ्या लवकर. ही एक माठ पाण्याचा. हां, ठेवा इथे, ठेवा ठेवा. हा, आणि हे काय आहे बाई?
हे
पिगी बँक आहे का?
पैसे टाकायचे.
पैसे टाकायचं. वा वा वा, पैसे ठेवायची तिजोरी, बँक. वा वा वा, किती झाले बाई मोजो? वा वा, सगळे झाले.
सगळे झाले. हा.
वा वा वा, पाणी तहान लागले. बघ आमच्या बिट्टूचे भांडे सगळे भाजून काढलेत. हे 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 सगळे भाजलेत. हे
आता परत ठेवू.
हा, परात ही होती ना, ती काय परात मोठी ठेवली. ऐ याचं
परत ठेवू का मी?
कशात, याच्यात का? नको आता, राहू दे. हा, तुझी आई येणार आहे बघायला. चालेल. हा, आता तू कसं खेळणार, असं कुटणार, याच्यावर काय करणार?
पहिले
चुलीवर कढई कशी ठेवणार? चुलीवर कढई कशी ठेवणार? ही अशी का?
मी चटणी बनवते.
हे बघ, हे काय चटणी पण वा वा वा.
चटणी बनवते.
हा.
आणि ना गॅस लावते.
हा, लावा गॅस, लाव लावा. वा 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 वा. आपटू नाही. हं हं
आणि ना
हं. हे तवा आहे, याच्यावर हे तवा ही भाजी झाली, हे तवा. हां, याच्यावर पोळ्या करा.
आणि
आणि पोळ्या करायचा पाट कुठे आहे बाई? पोळ्या करायचा पाटच राहिला आणि बेल नाही राहिलं, राहिलं तिकडंच. हं, आपण दुसरं तयार करू. छान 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 झाली भाजी, चपाती झाल्या. आणि ह्या डब्यात ठेवायच्या पोळ्या. हे पोळ्याचा डबा. हां हा, शाबास शाबास, वा वा वा, छान झालं.
आणि भाजी ना.
हा, भाजी आणि याच्यात वाढायचं जेवायला.
पुढे
ते काय? हां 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 हां, वाढा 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 जेवायला त्याच्यात. हां, वा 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 वा, शाबास. हां, बस बस.
आणि दुसरी भाजी.
ही दुसरी भाजी यात होती ना, दुसरी घे. हां, ही चटणी यात होती. सगळं घे थोडं थोडं. आणि पाणी प्यायला हे ग्लास दे. हां, आणि जेवा म्हणा. हां हा, ती हो हो, असं झाकून काढावं लागतं.
पाणी.
पाणी पाणी येत नाही, चहा असतो त्यात. <laughs> वा वा वा, झालं ना आता? झालं ना, बसा. हां हां हा, बसा.
पाणी भरूया.
हां हां हा, पाणी भरलं. आता काय राहिलं?
आता भात राहिला.
आता काय राहिलं? हा, भात याच्यात होता ना, याच्यात होता, याच्यात याच्यात. हां, काढा ते.
आता आपण भात करते.
हा हा
पहिले याच्यात पीठ टाकायचं आणि याच्यात
हां हां हां, तांदूळ टाकायचे, मग भात होतं. हा, बरोबर.
गॅस लावते आता.
हा, गॅस लाव. काढू. हा, लायटर कुठे? गॅस लाव, लायटर लाव.
पुढे
हां, झालं झालं. अरे हा हा, जमलं बा. वा वा वा, काय हा, भाकरी भाकरी झाली.
आता आता झालं.
हां हां, आणि जेवा म्हणा, जेवा. हा
आता आता ना
हा, बस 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 बस, झालं ना आता.
असं करू.
हां, जेवण झालं का? करा जेवण करा.
झालं आता जेवण.
हा हा, करा करा, जेवण करा.
पहिले ना देवाला.
देवाला.
हा, हे काय देव ते तिकडे वर. हां हा देव. हां खा पहिले देवाला पाणी फिरवा, नैवेद्य दाखवा, देवा खा म्हणा आमचं.
हे पाणी.
हा ठेवा ठेवा देवाला. हां खा आता. वा वा वा, सगळं जमलं वा आता खा. हा खाल्लं खाल्लं. वा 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 वा. वा वा, फार भांडी.
खाल्लं. आता घासायला ठेवायचं.
हा आता घासायला ठेवा सगळी भांडी. हा बस झालं आता, सकाळी धुवा. हां बस, फार छान. वा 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 वा.
आणि सकाळी उठले आपण आणि इकडं तवा ठेवायचा, इकडं ठेवायचं
हां
आणि खायला बनवायचं.
हां वा वा वा, फार छान. कसं?
पहिले ना मी ना उत्तप्पा बनवणार.
हां उत्तप्पा बनवणार. वा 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 वा, उत्तप्पा उत्तप्पा गोविंदाप्पा.
आणि त्याच्यात थोडासा हे तेल.
हं, हं. हा आलं आलं, जमलं बा. भाकरी उत्तप्पा
आणि याला ना
असं पुसून काढायचं, फुटून फुटून. हां हां हां.
आणि
याचे झाकणं कुठे गेले का? झाकून ठेवायची पाणी. उई उई उई, आ याच्यावर बसतो.
मी चटणी.
हे इथं मोकळे, हे असं पाण्याचं उघडं ठेवायचं नाही. हा मग पाली पडा त्यात. हा झाकून ठेवा.
मी चटणी करते आणि
हं, हं,
आणि याला ठेवते आणि
हं, हं. आता हे तू कुठं घेऊन जाणार आहे सामान तुझ्यासोबत? कुठं? गावाला?
नाही, गावाला नाही.
टिटवाळ्याला, कल्याणला घेऊन जाणार ना?
हा. कुठे?
पॅकिंग करून ठेवावं लागेल ना आपल्याला. पॅक काय हे का?
अरे कुठे? नाही.
हं.
आ.
काय शोधिती तू?
प्लेट.
प्लेट?
हा त्याचं.
ही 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 इथं. हा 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 ही धर.
हो. आणि याच्यात चटणी टाकते.
हा जमतं. हे ठेवून द्या यात.
याच्यात ठेवून देते आणि आणि उत्तप्पांना
हं, हं. त्याच्यात घे, घे उत्तप्पा त्याच्यात. वा वा वा.
उत्तप्पा ठेवते.
हा.
आणि
हां.
आणि
हं.
आणि हे घेते.
किती भांडे झालेत बाई.
आणि याच्यात भातात टाकते थोडासा.
वा, भात टाक, भात, चटणी.
आणि आणि आता
हं. याला काय चमकी लावली का? हं.
आणि हे जेवण झालं.
लाल लाल मडके होते ना, चमकी लावली. हं हं, जेवा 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 जेवा. <laughs> हां, पाणी घेतलं का प्यायला? घ्या, घेतलाय तांब्या प्या.
आता
ऊ. <laughs>
पिला. आता जेवण झालं.
आता आता ठेवून द्या भांडी, द्या ठेवून. हां, परत ठेवून द्या. हां, आपण त्याला पुन्हा हे मोठे मोठे अगोदर ठेवू. मोठे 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 अगोदर ठेवायचे, म्हणजे फुटत नसते. हे मोठे मोठे अगोदर.
हे पण मोठे मोठे.
हां हा. हे अशी.
आणि याच्यात हे.
हा.